औसा तालुक्यातील विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा जिल्हाध्यक्ष श्रीशैल्य उटगे यांच्या नेतृत्वात काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश. माजी मंत्री आमदार अमित देशमुखांनी केले पक्षप्रवेश करणाऱ्यांचे स्वागत. लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार अमित देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत शुक्रवारी 6 सप्टेंबर रोजी लातूर शहरातील काँग्रेस भवन येथे औसा विधानसभा मतदारसंघातील विविध पक्षातील व संघटनेतील नेते, पदाधिकारी आणि मोठ्या प्रमाणात महिला यांनी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. आमदार देशमुख यांनी सर्वांचे स्वागत करत त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख म्हणाले की, औसा काँग्रेसचे बळकटीकरण होत आहे. काँग्रेस जिल्हाध्यक्ष श्रीशैल्य उटगे यांचे काम कौतुकास्पद आहे. औसा विधानसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाला जिवंत ठेवण्याचे काम ते करत आहेत. महायुतीच्या कारभाराला कंटाळून त्यांचे पदाधिकारी काँग्रेस पक्षात प्रवेश करत आहेत. या सरकारचे दिवस आता भरले आहेत. हे सरकार प्रत्येक स्तरावर अपयशी ठरत आहे. केंद्र व राज्य सरकारच्या शेतकरी व युवक विरोधी धोरणे राबवत आहे. शेतकरी कर्जबाजारी होत आहेत, त्यांच्या आत्महत्या वाढत आहेत. लोकसभेला जनतेने महायुतीला धडा शिकविला आहे, त्याचप्रमाणे विधानसभेलाही त्यांना धडा शिकवतील, असे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक औसा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष दत्तोपंत सूर्यवंशी यांनी केले, तर मनोगत लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्रीशैल्य उटगे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ओमप्रकाश झुरळे यांनी केले, तर शेवटी आभार प्रशांत भोसले यांनी मानले.
आज काँग्रेस भवन येथे आपल्या जिल्ह्याचे नेते माननीय अमित भैया देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली औसा तालुक्यातील अनेक पक्षातल्या लोकांनी आज जवळपास 500-550 कार्यकर्त्यांनी आज काँग्रेसमध्ये त्या ठिकाणी प्रवेश केला. भाजपचे काही प्रमुख कार्यकर्ते होते, शिवसेनेचे शिंदे गटाचे काही प्रमुख कार्यकर्ते होते, रासपमधनं काही लोकांनी त्या ठिकाणी प्रवेश केला आणि राष्ट्रवादी अजितदादा गटातल्या नागरसोग्याच्या लोकांनी त्या ठिकाणी आज प्रवेश घेऊन मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम काँग्रेस भवन इथं पार पडला. धन्यवाद.